शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करा, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. SANGLI जिल्ह्यामध्ये वेतन पथकामध्ये प्रचंड प्रमाणात अनागोंदी कारभार सुरू असून SANGLI जिल्ह्यातील 10 तालुक्यात जाऊन आढावा घेतला असता 3-3, 4-4 वर्षांपासूनची थकीत बिले संबंधितांच्या खात्यावर जमा झालेली नाहीत. याची खातेनिहाय चौकशी करावी अशा आशयाचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, शिक्षण मंत्री, शालेय सचिव महाराष्ट्र राज्य, आयुक्त शालेय शिक्षण यांना जिल्हाधिकारी SANGLI यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या पदाधिकारी शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्या पद्धतीने शिक्षण अधिकारी राजसाहेब लोंढे यांचीही पदाधिकाऱ्यांनी शिष्टमंडळाने भेट घेतली आहे. यावेळी शिष्टमंडळ पुणे विभागाचे कार्यवाह डॉक्टर बाळासाहेब चोपडे, पुणे विभागाचे कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर कुंभार, जिल्हा उपाध्यक्ष अप्पासाहेब पाटील, महानगर अध्यक्ष नवनाथ लाड, महानगर संघटन मंत्री बाळासाहेब कनके, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब दाभाडे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
चालू झाले सर.
अखिल भारतीय माध्यमिक शिक्षक महासंघ व अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ संलग्न महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं आज पुलवामा श्रीनगर या ठिकाणी ज्या ठिकाणी जे अतिशय अमानुषपणे त्या ठिकाणी पर्यटन करणाऱ्या नागरिकांची अतिरेक्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जी हत्या झाली त्या हत्येचा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं निषेध करतो आणि त्या शहीद झालेल्या सर्व पर्यटकांना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका बातमीने खळबळ उडाली, ती म्हणजे महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्थेमध्ये होणारा अनागोंदी कारभार आणि भ्रष्टाचार. नुकताच नागपूर या उपसंचालक कार्यालयामधील जवळपास 200-300 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आणि त्या ठिकाणी त्या अनुषंगानं त्या उपसंचालकांना आणि तिथल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना झालेली अटक यातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भात या ठिकाणी जो शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार आहे तो जनतेसमोर आलेला आहे. पण हा भ्रष्टाचार फक्त नागपूर विभागापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व उपसंचालक कार्यालय असतील, सर्व शिक्षणाधिकारी कार्यालय असतील, संचालक कार्यालय असेल, या सर्वच कार्यालयांच्या माध्यमातून या ठिकाणी हजारो करोड कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे.
शालार्थ आयडीच्या माध्यमातून असेल, शिक्षक नेमणुका असतील, मुख्याध्यापक मान्यता असतील, अशा विविध प्रकारच्या मान्यतेच्या माध्यमातून हा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. आणि याच बरोबर SANGLI जिल्हा वेतन पथकाच्या मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एक मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी उभा राहतोय. अनेक शिक्षकांची वेतन बिलं जाणीवपूर्वक या ठिकाणी थकीत ठेवली जातात. 2-2, 3-3, 5-5 वर्ष सेवानिवृत्त झालेल्या लोकांना त्यांचं थकीत वेतन बिल मिळत नाही आहे. आणि यासाठी या ठिकाणी आम्ही हे निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 28 तारखेला महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत, जिल्हाध्यक्ष बापू दाभाडे आहेत. तर या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्यामध्ये फार मोठं आमरण उपोषण या जिल्ह्यातल्या शिक्षकांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या उपोषणाला या ठिकाणी जिल्ह्यातील जवळपास 40-50 लोक आमरण उपोषणासाठी तयार झालेले आहेत. याचाच अर्थ ते आमरण म्हणजे मरण पत्करायला तयार आहेत. अशा अवस्थेमध्ये या शिक्षकांना येण्याची वेळ SANGLI जिल्हा वेतन पथकानं आणलेली आहे. आणि यामुळं या गोष्टीसाठी आम्ही सर्व संघटना जिल्ह्यातल्या SANGLI जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहोत आणि आंदोलनाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. या संदर्भात ही कलेक्टरना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, 28 मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री असतील, त्याचबरोबर शिक्षण सचिव, शिक्षण आयुक्त या सर्वांना या ठिकाणी या संदर्भात चौकशी करण्यासंदर्भात निवेदन सादर केलेलं आहे. जर आमच्या लवकरात लवकर या 28 तारखेच्या आत जे आमचे विषय आहेत, जे आमचे प्रश्न आहेत ते जर या शासन शिक्षण विभागानं नाही सोडवले तर निश्चितपणानं या ठिकाणी कलेक्टर कार्यालयासमोर या ठिकाणी जिल्ह्यातील हजारो शिक्षक एक गोळा होतील आणि या ठिकाणी हे शिक्षक आमरण उपोषणासाठी बसतील. एवढंच या ठिकाणी या निमित्तानं आम्ही सांगतो.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा.
विजय.
धन्यवाद.
हम सब.
एक है.
Bureau report, SBN Marathi, Sangli.